So hey guys, welcome back to my YouTube channel Journey with Sanchita. So आम्ही मामाकडे आलेलो आहोत टिटवाळ्यामध्ये आणि इथला फेमस गणपती मंदिर आहे, महागणपती मंदिर आहे. सो आम्ही आज तिकडे जाणार आहोत. तर आधी रेडी वगैरे होते, मी रेडी झाले, बाकीचे रेडी होत आहे. सो मग आम्ही जातोय. आजची व्हिडिओ कंप्लीट बघा, स्किप करू नका आणि व्हिडिओ आवडली तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आम्ही आता जातोय आणि मग पुढचा ब्लॉग आम्ही तिथेच घेऊ. Stay tune.
अरे याला चष्मा, याला पट्टी लावा ना डोळ्याला. आता सगळे.
ओय उलटा. आता बोला ना, स्टार्ट केला बोलत नाही.
मग बोलतो ना, कसं बोलायचं? आता थोड्याच वेळात आम्हाला गणपतीचं दर्शन मिळणार आहे.
काहीच खूप गर्दी येते आणि आता थोड्याच वेळात आम्हाला दर्शन भेटणार आहे. अरे माझा हात दुखतोय.
हे
तो गाईज इथे आता घेतलाय.
गपचूप घ्यायचं ना, गपचूप घ्यायचं. हा, ठीक आहे.
तो गाईज इथे फोटोज आणि व्हिडिओज अलाउड नव्हते, तरी पण मी छोटे छोटे क्लिप घेतलेले. आणि आता आम्ही चाललोय बाहेर.
काय आहे?
अय आंटी, मला टिकला टिकला.
काय म्हणते? हा, काय आलंय?
आम्ही दर्शन करून बाहेर आलो आहोत आता आणि आज जास्तच गर्दी आहे, खूप जास्त गर्दी आहे. तिथे फोटो. अय आम्ही आता ना मागच्या साईडला आलोय. सो इथे बघा बोट पण दिसते. MC stand काय आहे?
सध्या आम्ही बोटीमध्ये.
सो आम्ही इथे गार्डन मध्ये आलो. होय चिनू, इथे ब्राईटनेस किती दिसते.
जेव्हा ब्लॉग स्टार्ट करते तेव्हा काहीच बोलत नाही तुम्ही.
मग विरांशला पण घे ना.
विरांशला, विरांश, विरांश तर अक्कल मागितली का?
विरांश.
विराज बोलते बापाकडे चॉकलेट मागेल.
विरांश होतो, विरांशला मी बोलली का तू काय घेणार गणपती बाप्पाकडनं, तू काय मागणार?
हा हा, चॉकलेट.
मी चॉकलेट मागेन बोलतो, चॉकलेट. चॉकलेट पाहिजे. अरे पूर्ण राऊंड फिरू मग येऊ.
पायाचं होतील.
लिव्हिंग एरिया आहे हे. तिकडे
मॅन वर्सेस वाईल्डची बहीण आहे का समजत नाही मला काय.
इथे सगळ्यांना गार्डनच आहे.
येऊन जाऊन तालाच बघायला.
हे येऊन जाऊन तिथंच येतात ना, मी आल्यावरती साईडला होतात.
तुला इज्जतच नाही देत.
काय लागतो? सो इकडे हाय बघ.
अरे वा, सगळी उतरताना
सो गाईज, इथे फोटोशूट चालू आहे.
इकडे जरा something something, nothing nothing nothing
Ignore it guys. Guys, ते बघा.
nothing nothing.
ए
कुत्रे
शपथ विरांश, काय
जी होती मला तिला आणले हातामध्ये. ते बघा, त्यांनी नवीन खरेदी केली. मी पण केले नवीन खरेदी.
काय घेतला बघू?
अंगठी घेतली
कितीला?
450ची आहे, पण सांगायचं नसतं, 30 रुपयाची आहे.
सुमारे फिश दाखवत होता.
फ्रीज फ्रीज मी तेच बोललो, फ्रीज
फिश.
गाईज, तिकडे पण फोटोशूट
दाखव.
हे तिकडे फोटोशूट चालू आहे.
चालू आहे, तिकडे पण.
यार तुम्ही काय
म्हणजे सगळे सेम सेम प्लेस आहेत म्हणून काय ब्लॉग घेत नाही. आता आलोय विरांशला आणि प्रांजलला तयारी करतो. पप्पा मला उतातालाच चाललोय आता. नेक्स्ट आता कुठं जायचं आहे? हा,
घरी चल घरी.
घरी नाही आता कुठं?
आता काकडी वगैरे खाऊचं ना.
नाही, आता ते आतमध्ये
नाही, तिकडे नाही जायचं का?
हा मग तिकडेच ना तो बाहेर निघतोय.
ती एक
भाव कोण करी रे बाबा.
आलो आम्ही आता आलो इथे विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरामध्ये.
गाईज, आम्ही आता चाललोय घरी. ब्लॉग अर्धा अर्धा घेतो.
काय गेलो नाही गेलो.
आम्ही चाल नाही ना, आहे अजून तिकडे नदी आहे, काळू नदी म्हणून आहे, तिथे बघायचं आपल्याला.
कुठे? हा, अजून बघायचं आहे हा का?
मला आंटी इथे आल्यावर पहिला तो आपल्याला नाही दिसला.
आज घाई घाईत आलो मी. होय, नेक्स्ट टाइम येऊ ना तेव्हा प्रॉपर ब्लॉग बनवू. आता जास्त बनवायला नाही भेटला, टाइम पण झालाय जास्त.
टाइम भरपूर झाला, टाइम.
टाइम भरपूर झालाय आणि MC स्टँडला घरी जायचं आहे.
2:15.
इन फ्रान्स
बाजूला
चला मग बघू.
बाबा, तू उडशील.
होणार, ऍक्सिडेंट होईल.
इथे कुठली नदी आहे?
काळू नदी.
ही बघा, दोन्ही साईडला आहे, त्या साईडला पण आहे,
दोन्ही साईडला नदी नाही असते, नदी एकच असते पण
दोन्ही साईडला. अरे एकच साईड म्हणजे मध्ये ब्रिज आहे असा असं असं.
एकच नदी आहे पण. हा.
आता डायरेक्ट घरी जाऊन ब्लॉग एंड करू.
नाही ना, मला थांबायची.
आम्ही घरी जायला निघालो आहोत. ऐकला बघ. सो गाईज, आम्ही जस्ट घरी आलेलो आहोत आणि मी थोडे थोडे शॉर्ट्स घेतलेले आहेत.
काहीच नाही घेतलंय ना.
इथं खूप महाग होतं काय काय, सो आम्ही जास्त काहीच घेतले नाही आणि टाईम पण खूप झालेलं होतं म्हणून आम्ही लवकर आलो.
5 रुपयाचा यागेच दिलाय.
सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
विसरू नका. Bye bye.
Bye bye.